आपण पाहत आहोत SN News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब.
थोडी मताची मोठ्या प्रमाणावर विभागणी झाल्याचा फटका जरा बसला, कारण 5 वर्ष आपण आणि दीपक आबाने एकत्र काम केलं आणि अचानक दोन झाल्याचा फटका. ही काय दीपक आबाचा फटका नाही, आपण एकत्र त्याला घेऊन चाललेला फटका आपल्याला बसला आणि आपलीच माणसं परत जरा व्हायबल झाली. असू द्या, राजकारणात होत असते ती पराभव. काय नाही खचून कोणी जाऊ नका. मी खचून काय गेलो नाही, मी नेटात कामाला लागतो आणि सन्माननीयरित्या आमदारकीच्या चालते काय ते शिंदे साहेबाकडून घेऊ आपण आणि सगळी मिळून कामाला लागू. परत आता मी मुंबईला आल्यावर निवांत एक एक भेटतो. मला आता एवढ्या गर्दीला भेटाय म्हणजे दिवस इथे जाईल, तर मी मुंबई गाठतो.